नमस्कार, मी प्रसन्न जोशी. आपण पाहताय पुढारी न्यूजचा लोकप्रिय चर्चेचा कार्यक्रम धुरळा. आणि धुरळा का नाही उडणार? जर का पुन्हा एकदा काँग्रेसने संविधानाचा मुद्दा काढलेला आहे, महाराष्ट्रामध्ये सुद्धा पुन्हा एकदा संविधान दाखवलं गेलेलं आहे. आणि जेव्हा काँग्रेस संविधान दाखवतं आणि थेट राहुल गांधींनी दाखवले नागपूरमध्ये, आणि नागपूरमध्ये दाखवलंय, नागपूर जिथे संघ मुख्यालय आहे, नागपूर जिथे दीक्षाभूमी आहे, आणि याच नागपूरमध्ये राहुल गांधींनी संविधान दाखवत संविधानाचं रक्षणाची पुन्हा एकदा ग्वाही दिलेली आहे आणि आरक्षणाच्या बाबतीत सुद्धा मोठं विधान केलेलं आहे. आणि यानंतर भाजपनं लगेच पुढे काय वाढून ठेवलंय याची कल्पना येताच भाजपनं आता म्हटलेलं आहे, राहुल गांधी दरवेळी लाल रंगाचं संविधान का दाखवतात? संविधान अनेकदा निळ्या रंगात असतं, तर लाल रंग कुठून आला? आणि म्हणून देवेंद्र फडणवीस तर हे सुद्धा म्हणाले की राहुल गांधींच्या भोवती अर्बन नक्षलचं कोंडाळ आहे. या विषयावर आज धुरळ्याची चर्चा होणार आहे. आपल्यासोबत मान्यवर आहेत, पण त्यांचे Dhanraj Vanjari हे राजकीय विश्लेषक म्हणून आहेत, स्वतः ॲडव्होकेटही आहेत Dhanraj Vanjari. Dhanraj वंजारीजी, ज्या परिस्थितीत हे सगळं चाललंय खूप इंटरेस्टिंग आहे. महाराष्ट्राच्या निवडणुका तोंडावर आहेत, लोकसभेला काँग्रेस महायुतीला फटका बसला होता, त्यांनी स्वतः मान्य केलं की संविधान बचाव नॅरेटिव्हचा आम्हाला फटका बसला. त्यानंतर आता त्यांच्याकडनं म्हटलं जातंय आम्ही जिल्ह्या जिल्ह्यामध्ये किंवा सगळीकडे संविधान मंदिर उभं करू, मंत्रालयात एक, विधिमंडळात एक उभं पण करण्यात आलेलं आहे. माझा आपल्याला प्रश्न आहे, हे जे नॅरेटिव्हची गणितं आहेत याला जनता खरंच रिसीव्ह करत असते का? म्हणजे अर्बन नक्षल म्हटल्यामुळे त्यांना असं वाटतं का की राहुल गांधीच्या बाजूला अर्बन नक्षल आहेत, किंवा राहुल गांधी जेव्हा म्हणतात संविधान खतरे में तेव्हा लगेच महाराष्ट्राची निवडणूक आता संविधान खतरे मेच्या लाईनने जाईल का? तुम्हाला काय वाटतं?
नाही, तू म्हणतो तसा जनता रिसिव्ह जरूर करते, पण जनता पॉझिटिव्हली रिसिव्ह करते की निगेटिव्हली रिसिव्ह करते हे मतदानाच्या दिवशी समजेल आणि रिझल्टमध्ये येईल. आजच्या तुझ्या प्रसन्ना, तुझ्या आजच्या चर्चेचे दोन विशेष पैलू आहे.
बरं बरं
पहिला म्हणजे संविधानाच्या पुस्तकाचा लाल रंग आणि अर्बन नक्षल हा शब्द.
हो हम्म
तर मी एक विश्लेषण म्हणून पहिल्यांदा असं मत व्यक्त करतो की कुठल्याही शासकीय किंवा प्रशासकीय कायद्यामध्ये, नियमामध्ये संविधानाच्या पुस्तकाचा रंग कसा असावा याच्याबद्दल आपण नामनिर्देश केलेला नाही.
हम्म बरं हो बरं
दस्तूर खुद्द शासनाने जे संविधानाचं पुस्तक केंद्र आणि राज्य शासनाने निर्गमित केलेलं आहे, गव्हर्नमेंट प्रेसमध्ये ते प्रिंट झालेलं आहे, त्याचा रंग पिवळसर आहे.
हो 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 हां
म्हणजे उद्या कोणी म्हणेल की हे ओबीसीचं संविधान आहे का, तसं लाल रंगावरून जो तर्क कुतर्क केला जातोय याला काही अर्थ नाही.
बरं बरं
राहता राहिला शब्द नक्षलवाद, तर शहरी नक्षलवाद, अर्बन नक्षलिझम.
हम्म
आता अर्बन नक्षलिझमची व्याख्या महोदय, आपण शासनात आहात, आपण गृहमंत्री आहात, आपण ही व्याख्या तरी करून घ्या की कोणाला नेमकं अर्बन नक्षलाइट म्हणायचं, अर्बन नक्षलाइटची व्याख्या न करता एखाद्या ओपन ग्राउंड सारखं ठेवून द्यायचं आणि मग म्हणायचं की बाबा हा अर्बन नक्षल आहे.
हम्म हो. हम्म. हम्म.
त्याची व्याख्या आजपर्यंत कुठल्याही राज्याच्या विधानसभेने किंवा संसदेने तयार केलेली नाही.
हम्म.
असं असताना तू जसं म्हणाला की विधानसभेच्या निवडणुका तोंडावर असताना या गदारोळामध्ये तुझ्या कार्यक्रमाचं नावच आहे धुरळा, असा पैकी अल्पबुद्धी धुरळा हा उडत राहणार.
हम्म. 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 बरं.
याच्यामध्ये तर्कशुद्ध विवेकी विचार या दोन्ही मुद्द्यामध्ये मला कुठेही दिसत नाही.
बरं. बरं.
पुस्तक लाल झालं म्हणून काय झालं, आता आकाश निळं आहे म्हणून सगळे ॲस्ट्रोफिजिसिस्ट जेव्हा शोध घेतात तर त्यांना कळलंच नाही की आकाश निळं काय आहे, कुठला निळा रंग कोणी टाकलाय आकाशामध्ये.
हम्म. हम्म. <laughs> हां. हो.
म्हणून बनाने वाले ने आसमान नीला न बनाया, शायद है देखने वाले ये असर तेरी नजर का है.
हां.
म्हणजे आपल्या दृष्टीतला हा असर आहे तो आपण राजकारणाच्या माध्यमातून इतरांवर पेलत आहोत.
<laughs> बरं. बरं. बरं.
एवढं भान प्रचार करताना राजकारण्यांनी विधानसभेच्या निवडणुकीच्या तोंडावर ठेवावं.
खरंय. खरंय.
आणि जर तुम्हाला वाटतच असेल की संविधानाचा रंग लाल झाला आहे तर मग मी अर्बन नक्षल या हिशोबाने प्रश्न विचारू शकतो, कारण पोलीस अधिकारी होतो.
हो. हो.
मी म्हणतो जो प्रकार मनसुख हिरेनच्या बाबतीत झाला रक्त सांडलं, जो प्रकार बदलापूरला झाला रक्त सांडलं, जो प्रकार पोर्शे ऍक्सिडेंट मध्ये पुण्याचा रक्त सांडलं की रक्ताचे नमुने तुमचे शासकीय आणि प्रशासकीय अधिकारी बदलवतात, त्याच्यात पोलीस अधिकारी पण आहेत, त्याच्यात गृह मंत्रालयाचे अधिकारी आहेत, त्याच्यामध्ये वैद्यकीय अधिकारी आहे.
हम्म.
तर हे अर्बन नक्षल नाहीत का तुमच्या अंडर काम करणारे? आणि जर संविधान तुम्हाला लाल दिसत असेल तर लक्षात घ्या, दाभोळकरांनी पानसरेचं रक्त सांडलंय म्हणून कदाचित संविधान तुमच्या डोळ्यात लाल रंगाचं खुपते, हे विसरू नका.
वंजारेजी, माझा आपल्याला प्रश्न आहे जो मी एका अर्थानं मधु चव्हाणांना विचारत होतो की जे राहुल गांधी बोललेलेच नाही आहेत, त्यांनी यावेळी कुठलंही संविधान खतरे में असं सध्या तरी विधान केलेलं नाहीये, मात्र त्यावरती भाजपने आक्रमक होणं, संविधानाचं पुस्तक दाखवल्यानंतर आक्रमक व्हायची भाजपला काय गरज आहे, माझा आपल्याला विश्लेषणासाठी पहिला प्रश्न आहे. आणि दुसरी गोष्ट, लाल रंग म्हणजे अर्बन नक्षल असं जर का जोडणं झाल्यास भारताच्या अख्ख्या कामगार चळवळीचं सगळं आयकॉनोग्राफी जर का आपण बघितली, प्रतिमाशास्त्र बघितलं तर ते लाल रंगाचं आहे, जगाचं पण लाल रंगाचं आहे. तर मग हे डेमोनायझिंग करण्याचा प्रयत्न आहे का, खलनायकी करण्याचा प्रयत्न आहे का?
खरं तर भाजपनी हे स्वतःच्या अंगावर ओढून घेतलं. हा नॅरेटिव्ह त्यांच्या अंगावर उलटणारा नॅरेटिव्ह आहे.
बरं,
त्यांना हे कळलंच नाही या गदारोळामध्ये की आपण काय करतोय.
अच्छा,
कारण लोकसभेच्या निवडणुकीमध्ये संविधान हा मुद्दा त्यांना फार वर्मी लागलेला घाव आहे आणि आता विनाकारण ते लाल रंग आणि अर्बन नक्षल याला करून तुम्ही जी काही तुम्हाला सहानुभूती लोकांची मिळाली असती अदरवाईज ती आता मिळणार नाही. हा मुद्दा खरं तर भाजपने निर्माणच करायला नव्हता पाहिजे. संविधान दाखवणं काही गुन्हा नाही आहे, संविधान हे कुठेही दाखवलं जाऊ शकतं, तुम्ही दाखवा. त्यातल्या त्यात संविधान हे लाल रंगाचं दाखवलं, हा जो मुद्दा काढला ना हा हास्यास्पद आहे. सर्वसाधारण जनतेला याच्यातून कळलेलं आहे की भाजपकडे आता काही ठोस मुद्दा राहिला नाही, म्हणून मुद्द्यावरचं राजकारण काहीतरी करत बसायचं, त्याचा हा परिणाम आहे. आणि याची परिणिती जी होणार आहे ती भाजपच्या नुकसानात होणार आहे, एवढं मात्र निश्चित भाजप या ठिकाणी फसली आहे असं माझं स्पष्ट मत आहे. दुसरा मुद्दा जो लाल रंग पुस्तकाचा असावा त्याबद्दल तर तू जो विचारला प्रसन्ना, ब्रेकवर जाण्याआधी तू फार महत्वाचं वाक्य बोलून गेलास ओघात, आणि ते वाक्य एवढं सुंदर आहे की आमची सगळी शास्त्र पुराणं, म्हणजे माझ्या घरात तुला सांगतो अजूनही माझ्या आजोबांच्या हातचं रामायण, महाभारत, विष्णू पुराण हे सगळे लाल रंगाचे कव्हर केलेले हार्ड बाइंडिंगची पुस्तकं आहेत आणि आतापर्यंत टिकली आहे.
बरं, हो हो, बरोबर आहे,
मग ती शास्त्र पुराणं जी आमची धार्मिक पुस्तकं आहे ते पण लाल रंगाची ठरवली म्हणजे अर्बन नक्षल समजायचं का, किंवा त्या पुस्तकाचा अभ्यास करणारे अर्बन नक्षल समजायचं का?
हो, बरं,
मुळात तुम्ही हा अर्बन नक्षल शब्द आणला कुठून? तर विवेक अग्निहोत्री नावाच्या माणसाने, म्हणजे अविवेकी मी म्हणणार नाही त्याला, पुस्तक लिहिलेलं आहे.
हो
ते अविवेकाने भरलेलं पुस्तक जर आपण बघितलं तर त्याच्यामध्ये त्यांनी अर्बन नक्षल हा काय काय असू शकतो त्याचे 4-5 हातखंडे दिलेले आहे.
हो, हो,
म्हणजे शहरामध्ये जे विद्रोही लोक आहेत, कवी आहेत, साहित्यिक आहे, तेही जर त्याच्या व्याख्येप्रमाणे घेतले तर तुम्हाला अर्बन नक्षल करता येऊ शकतं. आता जाता जाता मधु चव्हाणांनी त्या तेलतुंबडेंचं नाव घेतलं, तेलतुंबडेंचं साहित्य तुम्ही वाचा आणि खरोखर त्याच्या विरुद्ध काही कोर्टात नाही म्हणून ते नुकतेच सुटलेले आहे, म्हणून त्यांच्यावर तोंडचूक घेण्यात खरं तर चव्हाण साहेबांना एवढं स्वारस्य नसलं पाहिजे.
हो हो,
पण जेव्हा आपण बोलतो आणि त्या बोलण्यामध्ये आपल्याला तर्क विवेक राहत नाही, आपलं तारतम्य सुटतं, तेव्हा तो मुद्दा आपल्यावर उलटतो.
बरं,
असे हे दोन्ही मुद्दे म्हणजे संविधानाचा लाल रंग आणि त्यावरून सुतावरून स्वर्ग गाठण्यासारखं तुम्ही अर्बन नक्षल हा जो जॉईन करताना मला वाटतं हे दोन्ही मुद्दे भाजपच्या अंगावर येत्या विधानसभा निवडणुकीमध्ये उलटतील, याचा वाईट परिणाम त्यांना भोगावा लागेल.
हो, बरं बरं. अतिशय महत्त्वाचे काही निरीक्षणं मांडलेली आहेत Dhanraj Vanjari. मी.